ललिता, ओ ललिता, आहे का नाही बाबा घरी? उकना काक नाही करून राहिली. ओ ललिता. हो येते येते. इकडून कुठून बोलून राहिली हे? मी इकडे आतमध्ये पाहून राहिली तुला, इकडून निघशील म्हणून. अहो ताई, वाडीमध्ये होती ना. वाडीमध्ये का करून राहिली तर? हं? जेव्हा पाहिला तेव्हा वाडीमध्येच राहते. आता वापे बिपे लावला तर मग करावे लागते ना, नुसता लावून दिला तर होते का? हं? लावल्यानंतर कचरा काढा, तर कोडकी द्या, पाणी द्या, कामं कमी राहतात का? लोकांना मस्त वाटते की ललिताच्या घरी मस्त पिकते म्हणून. वाडीमध्ये गोबी निघते तर वांगे निघतात, तर लसणाचा पाला, तर सांबार, तर मेथी भाजी, तर पालक भाजी. करावं नाही लागत? हं? करावं लागते नाही तर का? मेहनत केल्याशिवाय कुठं मिळते का खायसाठी? हो, पण बायांना गोष्ट कशा येतात ना, विकायला नेते पण आम्हाला देत नाही, अशा तशा बोलतात. अहो बोलू दे ना. आता तू इथं वाडीमध्येच मेहनत करशील, कोणाच्या वनी बिनीवर नाही जाशील तर मग आता विकशील नाही तर का? कोणालाही देशील तर मुठा देशील एखाद्या दिवशी, का नेहमी नेहमी फुकटातच देशील? म्हणू दे म्हणू दे, टेन्शन नको घेऊ. चोप आहे का टाकला यावर्षी? आहे चोप टाकला, पण विकणार नाही ताई. काव ना बाबा ललिता, मी काही म्हणते का तुला? हं? विकत देते अशी तशी बोलते का? नाही नाही ताई, तसं काही नाही, जास्त आहेच नाही ना, मलाच होईल. मागच्या वर्षी मस्त जास्त होती तर दिली ना मी विकत. हो ना बाबा, मी तर तुझ्याच भरोश्यावर आहे. मी म्हटलं याही वर्षी टाकला नसेल चोप. टाकली ताई टाकली, माहीत नाही कोणाची नजर लागली का का तर मागच्या वर्षी मस्त पैसे झाले होते, यावर्षी बरोबर चोप वापलीच नाही. <laughs> का ललिता, तुझी नजर लागते का? होते, कोणत्या कोणत्या वर्षी माल होते, कोणत्या कोणत्या वर्षी नाही होत. हां, आपण धानही लागतो तर दरवर्षी सारखाच होते का? हो ते तर आहे म्हणा. चोपसाठीच आल्या होत्या का ताई? अ, नाही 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 बाबा, चोपसाठी नाही आली होती मी, दुसऱ्या कामासाठी आली होती ना. पाहि ना, आता तू वाडीतून आली तर मी चोपाच्याच गोष्टी करून बसली. दुसरं काम कोणतं? चला ना ताई आतमध्ये बसून. नाही हो बापा, थंडी लागते, राहू दे इथंच उभे राहून. खुर्ची आणू का मग इकडे? नाही नाही राहू दे, आता तू वाडीतला काम करून राहिली, कोणता काम करून राहिली तर? मेथीचा बापा खाली झाला तर त्याच्यामध्ये ते ठोकळ ठोकळ चोप आहे तर ते लावून देते म्हटली. असं का? हो तर राहू दे खुर्ची बिरची, मी जातो बाबा, आता जास्त वेळ थांबत नाही, अजून सांगायचं आहे मला बाकीच्यांच्या घरी. का सांगणे आहे ताई? अं, उद्या ना माझ्या नंदेच्या इथं डोवाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, राधाताईच्या इथं, तर सगळ्यांना निमंत्रण आहे. हं? या उद्या मग. अं, सगळ्यांना म्हणजे <laughs> माणसं बिनसं येतात का तिथं डोवाळे जेवणाला? का होते बाबूराव भाऊ येतील तर? नाही नाही, डोवाळे जेवणामध्ये माणसाच्या काही काम नाही राहत, बाया बायाच जातात ना. हो हो, मजाक करून राहिली मी. अं, सगळ्यांना म्हणजे तुलाच म्हणून राहिली, पण आता अजून सगळ्यांच्या घरी जायचं आहे. हे सूर्यकांता आहे, दुर्गा आहे, रजनी आहे, म्हणून म्हणून बोलली सगळ्यांना निमंत्रण आहे म्हणून. असा तर प्रत्येकीच्या घरी जाऊन सांगावं लागेल ना. अं, हो हो सांगते ना जाऊन. उद्याचा आहे ना कार्यक्रम? हो हो उद्याचा आहे. मग शांताताई तुम्ही तर आजच जाल ना? नाही नाही, आज वगैरे जात नाही मी बापा, नंदेच्या घरी डोवाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आणि आज नाही जात का? ललिता गेली असती, पण आता विचार करत आहेत कोण कोण येतात कोण कोण नाही, सोबतच मिळून जाऊ. मग मी आज चालले जाईन, मग तुम्ही उद्या कोणासोबत याल?
हो तो पण आहे ना. तर मग कर तयारी. हां चल उद्या मग. हो हो. किती वाजे निघायचं आहे उद्या? दहा वाजे निघून म्हणतो. कशाने जाऊन तर मग? आता विचारते कोण कोण येत आहेत तर. एक तर त्यांच्या गावी ना डायरेक्ट बस नाही जात. त्यांच्या गावी का आपल्या गावी कुठं डायरेक्ट बस येते? इथून काही ऑटो बिटोनी जावं लागते. हो ना, असाच गाव आहे त्यांच्या पण. दोन किलोमीटर पायी जावं लागते. मस्त गाडी बिडी करूनच तर गेला असता एक. हो तर आता सांगते ना कोण कोण येऊन राहिला तर विचारून घेते. ललिता तुझ्या सांग, पक्का आहे ना? हो हो मी येईन ना येईन. मग तसे सांगाल ताई हां कशाने जायचं आहे? हो सांगेन तसे सांगेन. कर वाडीचा काम करतो मी, जाते आता रजनीच्या घरी चालली जाते. हो हो ठीक आहे ना. दुर्गाताई चला ना घरी. कशासाठी हो रजनी? माझी ना पोत तुटली आहे तर होऊ लागले असते म्हटले. तर आणली का नाही ते इकडे? हं मी म्हटले खाली आहेत की नाही बापा, का कामात आहेत की कुठं वनी बिनीवर गेले? हो वनी बिनीवर गेली असती तर तुला सांगितली नसती का? जा ना ना इथं मस्त अंगणामध्ये बसू आणि होऊन टाकू. कधी तुटली तर? हां पुष्कळ दिवस झाले तुटली आहे तर. आता कुठेही कोणत्याही कार्यक्रमाला जाणं होते तर म्हटलं होऊन टाकते. तेवढ्या दिवसाची ओवलीच नाही का? मला ना मोठा त्रास येते पोती वगैरे बोवायचा. दुसरे कामं करून घे पण ते पोती ओवायला म्हणाला मोठा त्रास. आता अजून घरी जाऊ घरून आणू त्याच्यापेक्षा चला ना तुम्हीच. नाही हो रजनी, ते गहू वाळू टाकले आहेत माझे, फालतू शेड्या बिड्या येऊन जातील. जा ओवायची असेल तर आणि इकडेच मच्छी धागा आणि पोतही घेऊन ये. हो ते आत्ता नाही तर हो ना ते बात नाही तर. मग हे इकडे आहे रजनी न मी हिच्या घरी आवाज मारून राहिली. रजनी शांताबाई येऊन राहिल्या इकडे. काऊन दुर्गा बसली होती ना? उभी काऊन झाली? बस ना बापा. काही नाही, खूप वेळची बसली होती की नाही म्हणून उभी झाली. रजनी तुझ्या घरी गेली होती आता मी. हो का? हो मस्त आवाज देऊन राहिली मी, रजनी ओ रजनी. हे सिटीचे पप्पा होते ना घरी? नाही बापा कोणीच तर नव्हते घरी, दार तर खुल्लाच होता. गेले असतील संडास बिंडासकडे. का माहीत बापा. तर म्हटले आता दुर्गाच्या घरी चालली जाते. आता येतच होती मी घरी, चला ना. आता घरी वगैरे येत नाही, आता इथंच सांगते मी. का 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 सांगायचं आहे? निमंत्रण आहे तुम्हाला डोहाळे जेवणाचा. रजनी दुर्गा तुम्हा दोघींना. डोहाळे जेवण कोणाचे शांताताई? कोणाचे म्हणजे माझ्या नंदेच्या. असं असं सांगत जा ना बाबा. नाही तर आम्ही बोलतोच समजू हां शांताबाईच्या डोहाळे जेवण का म्हणून. हो भलतीच शहाणी आहे तू तर, माझ्या डोहाळे जेवणाला होतीही नाही तू. बोलवली नाही तर का तर? कुठं गेली होती बाबा मी? आता मला का माहीत कुठं गेली होती तर. ते सगळे जाऊ द्या. मी का म्हणते शांताताई, कधी आहे तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम कधी आहे? उद्या आहे ना, उद्याचाच आहे. हो का? सगळ्यांना सांगून राहिले का, निमंत्रण देऊन राहिले का डोहाळे जेवणाचा? हो हो सगळ्यांनाच. राधाताईच्या सासूंनी फोन केला होता, तुम्हाला ज्यांना ज्यांना सांगायचे आहे म्हणे त्यांना त्यांना सांगा म्हणे तुम्ही. आता एकाला सांगेन ना दुसऱ्याला ठेवीन का, तर म्हणून म्हटले सगळ्यांना सांगून देते. शांताताई त्यांचा कार्यक्रम तर मग गावीच असेल ना? हो हो त्यांच्या गावीच आहे. मग जायचं कसं आहे ना बाबा तिथं? जाते का आता? बस वगैरे सुरू झाली? नाही ना, कुठं बस सुरू झाली? तर ॲटो बिटो चालत असतील ना? हो जातात जातात, ॲटो बिटो जातात. तर मग करा उद्या तयारी. किती वाजे जायचं आहे तर मग उद्या?
अं, दहा एक वाजे निघू. आणि कार्यक्रम किती वाजेचा आहे? अं, दोन वाजेची वेळ आहे कार्यक्रमाची. तर मग का म्हणता, आहे ना उद्याची तयारी? अं, सांगते ना ताई, मग सांगते मी सायंकाळी की सांगते तुम्हाला. हो हो ठीक आहे. आणि दुर्गा तू? अं, मी पण यांना विचारते बाबा एक शब्द आणि मग सांगते. हो ठीक आहे ना, ठीक आहे. बसा ना शांतताई, चहा ठेवते. नाही नाही, चहा वगैरे असू दे, मला पटकन सांगून आता घरी जायचं आहे. हो का रजनी, का म्हणते मग, तयारी आहे का तुझी जायची? हो, आता आमंत्रण दिला तर जावं तर लागेलच. आणि आपण म्हणतही होतो ना, डोहाळे जेवणाला बोलवतात की नाही, सातव्या महिन्याच्या कार्यक्रमाला बोलवतात की नाही. आता बोलवला तर जाऊन नाही तर का? तर मग रजनी, आहेत का तुझ्याजवळ कपडे बिपडे न्यावं नाही लागतील? हो ना बाबा, तो तर विचार केलीच नाही मी. काही नाही, पण त्या राधाताईला एक साडी हं? आणि त्या भाऊंना पॅन्ट शर्टच्या पीस न्यावं नाही लागेल का? आता त्या ताईच्या सासू सासऱ्यांना नाही नेऊ, बरोबर आहे, त्यांना कशाला न्यायचं आपण? अं, हे शांतताई नेईल त्यांना, सगळ्यांनाच नेईल शांतताई. हो ना, शांतताईला तर मस्त खर्च येईल नाही, सगळ्यांसाठी कपडे घेतील तर. हो बाबा, पाहते बाबा एखादी साडी आहे का तर अलमारीमध्ये. हो मी पाहून घेते आहे का तर. आता हे जेवण करायला येतील तर यांना विचारून घेते मी की शांतताई आल्या होत्या सांगायला, तर जाऊ का म्हणून. हो मी घरी जाते आणि विचारून घेते, नाही तर मग हे इकडे तिकडे चालले जातात, मग तशी आपल्याला तयारी करायला बरं होईल नाही का? हो नाही तर का तर. पोत आणून राहिली की नाही तर ओवायला? अ, आणते ना, आणते. ताई मग खरेदी वगैरे झाली का करून? नाही कोणता व्हायची आहे आता, म्हटले आधी सांगून देते. हे तुझे भाऊजी वावरामध्ये गेले तर येतो म्हणाले अकरा बारा वाजेकडे, मग जाऊ म्हणाले सोबत. येते का कोणता? चल ना तू पण. का का घ्यायचं आहे तर ताई? अं, कपडे घ्यावं नाही लागतील का हं? राधाताईला, राधाताईकडल्या भाऊंना, त्यांच्या सासूबाईला, सासऱ्यांना, अं, कोणतं राधाताईच्या जाऊला ना धीरालाही घ्यावं लागतील का कपडे? त्यांना कशाला ताई? त्यांच्या सासू सासऱ्यांना घ्यायचा बाबा, धीराला जाऊला कशाला त्यांना? नाही पण त्या राधाताईच्या जाऊच्या सातव्या महिन्याचा कार्यक्रम झाला तर तिच्या माहेरून राधाताईला घेतला होता साडी बिडी. हो का? तर मग घ्यावं लागेल ताई, तुला पण घ्यावं लागेल मग. हो विचार तर केली होती म्हणा घेऊन टाकू म्हणून. हो तशीच म्हणत आहे मी. तर मग उद्या तयारी करतो हां, लवकर दहा वाजे निघायचं आहे. हो हो येईन ना. आपल्या सासू बिसूला विचारून घेशील. त्या दिवशीच बोलली होती मी, त्या दिवशी नाही सांगितली होती का तू सातव्या महिन्याचा कार्यक्रम करणार आहेत म्हणून? तर अशाच गोष्ट निघाल्या, तर आईच म्हणाल्या बोलवतील तर चालली जाशील म्हणून. हो का? तर ताई तू घ्यायला चालली कपडे तर एक काम करशील ना, माझ्यासाठी एक साडी आणून घेशील आणि पॅन्ट शर्टचं कापड. म्हणूनच तर म्हणतो तुलाही चल म्हणून. चल ना, कामं नसतील तर अजून आता वेळ आहे ना, हं? अर्धा एक तास काही जाणं होत नाही. पण ताई आता हे घरी नाही आहेत ना, आता कपडे घ्यायसाठी पैसे नाही लागतील का? तुझ्याकडे नाही आहेत का? हं, माझ्याकडे का पाच एकशे रुपये असतील. नाही म्हटलं तरी हजार दीड हजार रुपये पाहिजेत. दुकानात गेला घ्यायला कपडे, हं? पाचशेची साडी पसंत नाही आली तर हजारची घेते माणूस. मग अजून पॅन्ट शर्ट घ्यायसाठी पैसे पाहिजेत, ते पाच सहाशेचे होतील. मग पाचशेमध्ये कुठं होईल का? माझ्याकडे पाचशेच आहेत. मी देईन ना कोणता, चल ना तर. कामं असतील तर कामं करून घे पटापटा आणि तयारी कर. ठीक आहे ना ताई, मग आईंना सांगते. झाला का मग सगळ्यांना सांगून? हो सूर्यकांताच्या घरी गेली होती, तिलाही सांगितले. आणि गंगू मावशीच्या घरी गेली तर गंगू मावशी म्हणते माझ्याजवळ नको सांगू म्हणते, तर कावेरीला सांग म्हणते. तर मग कावेरीला सांगितले मी. आणि हे ललिता, रजनी, दुर्गा त्यांना नाही सांगितलं का? सांगितले ना, त्यांना पण सांगितली. अजून सरपंच ताईंना पण सांगून दिली. हो तेच तर म्हटली. सगळ्यात शेवटी मला सांगायला आली. त्यांना घरी नाही राहत कोणी कोणी, तर म्हटली आधी तिकडे चालली जाते, तू घरीच राहते. आणि नाही मिळाली असती तर फोनवर सांगितली असती, बहीणच आहे तू माझी. हो ताई बरोबर आहे. चल ना ताई तिकडे चहा बनवते मस्त. नाही नाही म्हटली तरी या सरपंच ताईने ना चहा बनवला. मग आता बनवला तर प्यावाच लागला. सगळ्याच्याच घरी चहा बनवतो चहा बनवतो म्हणत होते, मी नाही नाही म्हटले. आता जेवणही करणे आहे, चहा पेला की मग जेवण चालत नाही. तुझा झाला का जेवण? हो ताई माझा झाला जेवण. आता हे जेवणा बिवणाचे भांडे गिंडे आहेत घासायचे. हां घास पटकन घास आणि ये मग हं, घराकडेच ये. हां ठीक आहे ना ताई.
शांता हो बोलत आहे तर मी म्हणलं कोण बोलून राहिली बाबा आमच्या घरी.
कुठं होते का काकू तुम्ही?
मागे बसली होती, जेवण वगैरे झाला, थंडी लागते, ऊन आहे मस्त, मागे बसली होती. बापा बापा बसा ना, काहून उभ्या झाल्या तुम्ही दोघी जणी?
नाही नाही काकू आता चालली मी घरी.
बेकार चाले बापा. हां मस्त गोष्ट सांगत होत्या तुम्ही दोघे बहिणी, तुम्हाला तर मी डिस्टर्बच केली.
<laughs> काकू मस्त इंग्लिश येते ना तुम्हाला तर.
बापा हे गुड्डी वगैरे बोलते की नाही तर येऊन जाते एक दोन शब्द, नाही तर कुठं बापा आपण काही शिकला का. बस बस कोणता जा ना चहा बनवशील.
आई ताई नाही म्हणत आहे ना, जेवण व्हायचं आहे म्हणत आहे.
जेवण कर मग शांता, जेवण व्हायचं आहे तर.
<laughs> नाही नाही काकू. आई राधाताईचा सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे उद्या, तर ताई सांगायसाठी आली होती.
हो का, उद्या आहे का? असा म्हणजे निमंत्रण द्यासाठी आली होती नाही?
हो काकू. आई ते ताई म्हणते कपडे घ्यायसाठी जायचं आहे तर चल म्हणत आहे, जाऊ का मग मी?
बाय आता आपल्या बहिणीच्या समोर विचारून राहिली. हां आता नाही म्हणेन तर का म्हणालीची बहीण. पाय बापा तुझ्या का मग म्हणसतील तर जा, तूही मग एकाच साडी आणून घेशील, राधाला द्यावं लागेल ना साडी.
हो तसाच विचार आहे.
चालली जा मग.
बघ म्हटली होती ना कोणता काकू काही नाही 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 म्हणतील म्हणून.
मी कशाला नाही म्हणू बापा.
ये मग कोणता. हो हो ताई भांडे वगैरे घासते मग येते. हो ये ये, जेवण वगैरे व्हायचंच आहे, जेवण करते येतो तोपर्यंत. हो हो.
अहो तर शांता मग उद्या कशानं चालल्या तर तुम्ही? आपापल्या गाडीनंच जाणार आहात का?
नाही काकू सोनूचे बाबा नाही येत आहेत, मीच जात आहे. म्हणतात बायांचंच काम आहे, मी येऊन का करू म्हणतात.
हो त्याचाही म्हणणं बरोबर आहे. तर मग कशानं चालल्या तर बापा?
आता पाहू आता आता पाहू काकू का म्हणतात ते यांना विचारते. आता सगळ्या जणी म्हणून राहिल्या एखादी गाडीच करावा म्हणून, यायला बरं होईल म्हणत आहेत.
हो ना, आता थंडीच्या दिवसात कुठं थांबायचा एवढे जण, त्यांचेही पाहुणे असतील हे इकडेचे.
हो सोनूच्या बाबांना म्हणून पाहते गाडी वगैरेसाठी का म्हणतात तर.
हो तोच चांगला होईल शांता.